तेव्हाच तर चार चार झाल्या.
मग कसं तर पुन्हा पाचवी तयारी आहे.
हो ना. असतं का? आणा ना, आणा ना, आणा ना, दाखवते ना पाचवी चांगली धाड दिले दाखवते.
मग कसं हा पाहू का दाखवते? बापा बापा.
बापा हा हा मला येते.
हा हा मग हा तुला येते तर.
हा हा मारली तरी.
ए आवाज मारली कायसाठी?
अजी काय सांगू तुम्हाला, अजी मग आली नाही काय सकाळीच नाही का प्रम आपल्या मालकाच्या घरून कोणतरी नाही का तुमचा मित्र म्हणे घरी आलाय.
काऊ हा
मालकाच्या, हो मालकाच्या घरी चालते का म्हणे.
घरी आला. मग तू का म्हणलीस?
मी म्हणलं ते घरी नाही आहे म्हणलं.
हा
ते म्हणलं याचा कार्यक्रम आहे म्हणलं आपल्या का म्हणजे राजनीले नाही का ते लाखांदूर राजनी नाही का तिकडं म्हणलं त्याचा कार्यक्रम आहे म्हणलं प्रोग्राम, तर प्रोग्रामला गेले असतील म्हणलं.
बरोबर आहे आज. हो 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 बरोबर आहे.
आता येता येता आता किती वेळ होते का म्हणलं त्याले, तर नाही म्हणलं घरी.
अच्छा शाबास. हो हो किती सुंदर बोलतेस हो तू.
अशीच म्हणलो जी मी लहानपणापासूनच बोलते ना जी.
हो हो का?
तेव्हाच तर मी तिसरा केला नाही म्हणजे काही नाही जी, तेव्हाच तर मी तुम्हाला केला म्हणलं.
नाही साजरी बोलत जा.
हा केलो
मग काऊन बापा
पाहून म्हणजे तुम्हाला पाहून.
तिसरा म्हणलीस ना?
आधी तिसरा म्हणजे तिसरे काम केले. पहिला काम पूजा केली, दुसरे काम भांडे घासले, तिसरे काम म्हणजे तुमच्यासाठी स्वयंपाक करून ठेव हे वाले म्हणलो.
शाबास, बरोबर आहे.
मग आता का म्हणता?
मी का म्हणतो, आला होता काय बोलला का तो?
काही नाही बोलला, नाही बोलला
काहीच नाही बोलला. अरे मग का म्हणे?
काही नाही. कुठं गेला म्हणे, बोलव म्हणे लवकर म्हणे. मी तर दिसला तर हो तेवढाच बोलला, बाकी काहीच नाही बोलला.
बस एवढाच बोलला. हो का?
बाकीचं तुम्ही बोलून घ्या ना जी.
खोटं खाटं बोलून राहिलीस का तू माझ्या संग?
आजी खरंच नाही बोलला, तुम्ही बोलून घ्या त्याला, बोलवून का म्हणे तो.
हो का?
हो तोपर्यंत मी तुम्हाला चहा मांडते ना घरी.
चहा म्हणते?
हो जी मांडू नाही का मनानं.
मी का म्हणतो, पुष्कळ दिवसाचा जमाना झाला सिलावय.
हो ना जी, लय दिसाचा बाप्पा.
पुष्कळ दिवसाचा जमाना झाला सिलावय.
हो ना,
आवाज बोलण्याची संधी भेटली म्हणतो सिलेवय.
हो ना जी, टपूच्या बाप्पा, पिल्याचे बाबा खरंच माय बापा
येता
सणन करते का सणन
येता खाली हात ठेवतेस दुरून दुरून नाही बोलताय तुझ्याशी.
फोटो ठेवतो मग दुरून बोलू माझं हाय म्हणते मी, कसाईत वापरते
मग भाई कमाल आहे बाया बाईची.
असं का म्हणा ना, सांगा.
मी का म्हणतो सांगू?
तुम्ही असे पंधरा पंधरा दिवसांनी येताना कधी प्रेमानं बोलत नाही ना, मलाही मस्त वाटते की तुमच्यासोबत प्रेमाच्या दोन गप्पा गोष्टी करावं.
बापा रे गा,
मग तेव्हाच आपला इलू इलू होऊन पोटात मॅरेज झाला जी आपला.
लपलप नको करू, लपलप नको करू, आरामानं घे, आरामानं घे.
असे म्हणते हे लप लप नको करू, पंधरा पंधरा दिवसांनी येते तर माझी असा धक धक करते धक धक.
मग तर लमचे बह्याडे एवढी रात काढा लागते ना, मग आताच काढशील तर मग रातभर का करशील?
असं का? रातभर दाबून देते.
हा दाबून द्यायची
अजी तुमचे हात पाय दाबून देते म्हणलं.
म्हणजे मी मी का म्हातारा झालो
नाही जी, तरी बी दुखते ना कवा कवा.
हा,
म्हातारं झालं नाही झालं, आजकाल साऱ्याच दुखते आहे ना जी.
टोंगरे दुखते टोंगरे.
हेच म्हणता हो.
हो हो, बरोबर आहे तुझ्यावाली गोष्ट. मी का म्हणतो ऐकतेस?
म्हणा ना, सांगा ना.
तू मुझको दिल ना देती तो मैं तेरा दिलदार ना होता.
आओ माय, क्या बात है, अरे बाप रे, खरंच?
तू मुझको दिल ना देती तो मैं तेरा दिलदार ना होता.
हाँ सही बात है.
आणि तू मुझे हाथ ना पकड़ने देती तो मैं तेरा गुन्हेगार ना होता.
हो ना, बरोबर आहे. लय गुन्हा केला मी तुम्हाला करून. नाही जे म्हणजे लय गुन्हा झाला म्हणतो तुमच्या हातानं, नाही का?
इकडे तिकडे नको बोलू ती या बहीण, मग सीधी सीधी बोलत जा ना.
कशी बोलू जी मग? शिती शिती बोलू का?
मग आता
पान मग ऐकता ऐका तर अजी एवढ्या दिवसानं आले, काहीतरी प्रेमाच्या गप्पा गोष्टी करा.
हा सांग ना. हो, तर मी तेच म्हणताव ना.
ऐका मी कशा गप्पा गोष्टी सांगते म्हणायला, ऐका.
सांग सांग.
है मीठी मीठी बातें बोले सजना, अंदर का पर्दा खोल. मीठी मीठी बातें बोले सजना, अंदर का पर्दा खोल.
मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठे मीठे बातें बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठे मीठे बातें बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल.
प्यार की बातें बोल सजना, अंदर का पर्दा खोल.
प्यार की बातें बोल सजना,
अंदर का पर्दा
खोल. मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल. मीठी मीठी बात बोल सजना, अंदर का पर्दा खोल.
प्यार की बातें बोल सजना, अंदर का पर्दा खोल. प्यार की बातें बोल सजना, अंदर का पर्दा खोल.
मीठी मीठी बात
असं म्हणतेस.
असं म्हणतेस?
मिठी मिठी मिठी.
मीठी मीठी बातें बोल.
हो ना.
ठीक आहे ना?
हो.
<laughs> ऐक ना.
हा.
आ, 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 आ.